मुंबईत राजकारण तापलंच आणि त्यात एकनाथ शिंदेंच्या दरेगावच्या दौऱ्याची भर पडली. आझाद मैदानावर जरांगेंचं उपोषण सुरू झालं, पण या उपोषणाला उपमुख्यमंत्री Eknath Shinde जबाबदार असल्याचा आरोप राज ठाकरेंनी केला होता. यावर शिंदे गटाच्या नेत्यांनी उत्तर दिलंय, तर संजय राऊतांनी देखील शिंदेंच्या दरेगावच्या दौऱ्यावर निशाणा साधला.
जरांगे पाटील बसले, आज दुसरा दिवस आहे. काल आपण बघितलं तर CST असेल, तो भाग असेल पूर्ण, तिकडे मराठा मोर्चा होता. काय कसं काय बघताय सगळ्या गोष्टी?
एकंदरीत मराठा मोर्चा आणि ओबीसी असा एकंदरीत वाद सुरू झालेला आहे. पुन्हा जातीपातीचं राजकारण या ठिकाणी महाराष्ट्रात.
मला असं वाटतं या सगळ्या गोष्टींची उत्तरं तुम्हाला Eknath Shindeच देऊ शकतो, मी नाही देऊ शकत.
चुकीचा कोणी असा विचार करू पण नये आणि शिंदे साहेब चुकीचा विचार कधी करणार पण नाही आहे. कारण त्यांनी सांगितलं की बाबा आमच्या काळामध्ये जे काय 10% आरक्षण दिलं, त्याच्या अगोदर मुख्यमंत्र्यांनी मागच्या वेळेला ते केलं, हे मराठा समाजाच्या हितासाठी केलेलं आहे. परंतु जे काय मागण्या आहेत त्या योग्य आणि रास्त मागण्या पूर्ण व्हाव्यात हा एकच हेतू जरांगे पाटलांचा आहे आणि तो शासन त्याचा विचार करतंय. त्यामुळे इतर कोणी काय वेगळा विचार करून महायुतीमध्ये जे काय मिठाचा खडा टाकण्याचा प्रयत्न करत असतील तर ते बरोबर नाही.
त्या ठिकाणी आपण बघितलं असेल की 10% ऑलरेडी आरक्षण मराठा समाजाच्यासाठी त्या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. त्याच्यासोबतच माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये जे काही 16% पाठीमागच्या काळात आरक्षण रद्दबादल करण्याचा निर्णय केला आणि तिथे जे काही स्टेटमेंट माननीय सर्वोच्च न्यायालयाने एक विंडो ओपन ठेवलेली होती की मराठा समाज मागास आहे, हे तत्कालीन सरकार महाविकास आघाडीचं सिद्ध करू शकलं नव्हतं. ते सिद्ध करणं ही पण आपली जबाबदारी त्या ठिकाणी आहे आणि म्हणून जे सर्वेक्षण करून जो अहवाल आलेला आहे तो पण आपण न्यायालयामध्ये ठेवतो आहे.
आता त्यांना विचारायला म्हणावं तिथे जाऊन दरे गावात आता कुठला तरी यज्ञ करायला बसलेले आहेत. विचारायचं कसं? लोक प्रश्न विचारतील या भयानं राज्याचे उपमुख्यमंत्री त्यांच्या दरेगावात जाऊन स्वतःला कोंडून घेतलाय. त्याच्यामुळे कसं काय विचारायचं त्यांना काय चाललंय म्हणून? काल त्यांना अमित शहाच्या मागे शेपटी हलवत फिरायला वेळ होता.